हॅलो दोस्तो, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य सांगते आणि मी kailas गंगे तुमचे आपल्या सत्य या चॅनलमध्ये स्वागत करतो. जेही लोक आपल्या आराध्य सॉफ्टवेअरच्या लेवल्स फॉलो करत आहात आहेत ते रोज Profit कमवत आहे मित्रांनो. आपल्या या आराध्य सॉफ्टवेअरच्या लेवल एवढ्या परफेक्ट असतात त्याचं आजही मी तुम्हाला उदाहरण दाखवू इच्छितो मित्रांनो. आणि या ठिकाणी आपण ऑनलाईन सुद्धा येत असतो आणि एक ट्रेड आपण तुम्हाला फ्री देत असतो आणि त्यामध्ये तो असतो प्रॉफिटेबल. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण जाऊया आजच्या मार्केट अनालिसिसकडे आणि आपण उद्या स्टॉकमध्ये या ठिकाणी एंट्री करणार आहोत मित्रांनो. तर त्यासाठी सुद्धा आपण तयार राहणार आहोत. आराध्य सॉफ्टवेअरचं ते काम सुरू आहे. तर आपण आता जाऊया आपल्या चार्टवरती आणि आजचं सेशन कसं होतं ते आपण या ठिकाणी बघूया. तर चला मित्रांनो, आपण चार्टवर जाऊया. तर आज निफ्टी फिफ्टी मध्ये किती सुंदर असं या ठिकाणी आपल्याला प्रॉफिटेबल ट्रेड भेटला होता. या ठिकाणी सुरुवातीला मार्केट वरच्या साईडला मूव्ह केलं आणि पहिल्याच कॅन्डलला या ठिकाणी प्रॉफिटेबल टाइम लाईनला टच केलं मित्रांनो. दुसरी सुद्धा लाईन या ठिकाणी प्रॉफिटेबल लाईनला टच झाली नाही मित्रांनो, पण तिसरी लाईन प्रॉफिटेबल लाईनला लाईनला टच होऊन जशी खाली आली तर या ठिकाणी आपला ट्रेड बनला मित्रांनो. आणि पहिलं टार्गेट होतं या ठिकाणी आपण काल काही टार्गेट सेट करून दिले होते ते म्हणजे या ठिकाणी, तर ते होतं पंचवीस हजार आठशे चोपन्न. या ठिकाणी जवळपास पन्नास पॉईंट मार्केट खालच्या साईडला मूव्ह झालं मित्रांनो. तर ही असते प्रॉफिटेबल लाईनची खूप चांगली प्रॉफिटेबल स्ट्रॅटेजी. या ठिकाणी आपली जशी ही दुसरी लेवल तोडली मित्रांनो, तशीच खालची लेवल आपली होती आणि या लेवलमध्ये आम्ही Profit कमवला मित्रांनो. या ठिकाणी मी आज बाहेर गेलो होतो म्हणून या ठिकाणी आम्ही Profit पहिल्या कॅन्डलला Profit कमवू शकलो नाही. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पुढे ऑनलाईन चार्टमध्ये दोन या ठिकाणी रेंज काढून ठेवल्या आणि या रेंजमध्येच मार्केट आज मूव्ह करताना आपल्याला दिसलं मित्रांनो. तर या ठिकाणी आपण या दोन रेंजला जरी या ठिकाणी फॉलो केलं असतं, ऑनलाईन असतो त्यावेळेस या लेवल्स काढून घ्यायच्या आणि या ठिकाणी आपल्याला Profit झाला असता मित्रांनो. निफ्टी फिफ्टी मध्ये जसं ही आपल्याला मुव्हिंग दिसली तशी बँक निफ्टीमध्ये तुम्हाला दिसली नसेल मित्रांनो, कारण आज जवळपास अकरा वाजेपासून एकाच रेंजमध्ये मार्केट मूव्ह करताना दिसलं आणि ते प्रॉफिटेबल लाईनला टच करत होतं मित्रांनो. जसेही या ठिकाणी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी एक रेड कॅन्डलनी, बिग बुलिश कॅन्डलनी, बेरिश कॅन्डलनी या ठिकाणी जशी प्रॉफिटेबल लाईन तोडली तसंच आपण दिलेल्या लेवलपर्यंत मार्केट खाली उतरलं मित्रांनो. तिथून वरच्या साईडला पुन्हा प्रॉफिटेबल लाईन पुन्हा खालच्या साईडला मूव्ह केलेला आपल्याला दिसलं मित्रांनो. या ठिकाणी दोन ट्रेड या ठिकाणी आज बँक निफ्टीमध्ये सुद्धा या ठिकाणी आपल्याला प्रॉफिटेबल लाईनला दिलेले मित्रांनो. महिन्यातून आपल्याला तीन ते चार दिवस प्रॉफिटेबल लाईनला परफेक्ट असा ट्रेड सध्याच्या कंडिशनला आम्ही जे टेस्टिंग केली आहे ते मिळत आहे मित्रांनो. तसं रोज सुद्धा मिळत आहे, म्हणून profitable line is very best. आणि आणि या ठिकाणी आपण आज निफ्टी फिफ्टी मध्ये सुद्धा जाणार आहोत आणि आपली परवाची लेवल काय असणार आहे ते बी या ठिकाणी आपण बघणार आहोत मित्रांनो. तर चला आपण निफ्टी फिफ्टीच्या चार्टवर जाऊया आणि प्रॉफिटेबल लाईन कुठं मूव्ह झाली ते बघूया. तर आपली प्रॉफिटेबल लाईन पंचवीस हजार नऊशे एक वर होती आणि आता आपण प्रॉफिटेबल लाईनच्या नवीन चार्ट परवाच्या चार्टला जाणार आहोत आणि आपली प्रॉफिटेबल लाईन खाली आलेली आपल्याला दिसेल, खाली आलेली आपल्याला दिसेल. या ठिकाणी प्रॉफिटेबल लाईन झाली आहे पंचवीस हजार आठशे शेहेचाळीस वर खालच्या साईडला मूव्ह. या ठिकाणी आपण आता या परवा बघायचं आहे आपल्याला की आपली प्रॉफिटेबल लाईन काय कमाल करणार. एक दिवसाच्या टाइम फ्रेम मध्ये बघितलं तर बायर मध्ये आपल्याला स्ट्रेन दिसत नाही मित्रांनो, सेलर हावी होत आहे आणि या ठिकाणी आपण बघतो आहे की वरती टेल दिसते आहे आणि खालच्या साईडला छोटी छोटीशी या ठिकाणी सेलरची या ठिकाणी पॉवर आपल्याला दिसते आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण पाच मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये जाऊया आणि आपण या ठिकाणी बघूया परवाच्या लेवल. जर मित्रांनो प्रॉफिटेबल लाईनला क्रॉस करून मार्केट वरच्या साईडला एका बुलिश कॅन्डलनी तोडत असेल आणि दुसरी कॅन्डल पहिल्या कॅन्डलचा हाय ब्रेक करत असेल तर आपण वरच्या साईडला मूव्ह करणार आहोत आणि पहिला आपला या ठिकाणी रेजिस्टन्स आहे आणि तो आहे मित्रांनो पंचवीस हजार नऊशे सात. या ठिकाणी जर याला सुद्धा तोडलं तर मार्केट वरच्या साईडला जाईल मित्रांनो आणि दुसरी लेवल आपली आहे पंचवीस हजार नऊशे एकोणनव्वद मित्रांनो. आणि तिसरी लेवल आपली वरच्या साईडला आराध्या सॉफ्टवेअरची आहे सव्वीस हजार एकशे चार मित्रांनो. या ठिकाणी आपण जर वरच्या साईडला मूव्ह झालं मार्केट तर ह्या लेवल्स आपल्याला बघायच्या मित्रांनो. जर मार्केट खालच्या साईडला आलं तर ज्या ठिकाणी आज रेजिस्टन्स सपोर्ट फेस केला मार्केटनी तर त्यापर्यंत आपलं पहिलं टार्गेट राहणार आहे आणि ते राहणार आहे पंचवीस हजार सातशे छप्पन्न मित्रांनो. याच्या खाली मार्केटने जर मूव्ह केला मित्रांनो तर आपल्याला पुढे मूव्ह झालेला दिसेल आणि तो झालेला दिसेल पंचवीस हजार तीनशे एकोणऐंशी मित्रांनो. आणि तिसरी लेवल आपली राहणार आहे मित्रांनो, ती राहणार आहे बावन्न हजार आठशे दोनशे त्र्याऐंशी मित्रांनो. तर या आराध्या सॉफ्टवेअरच्या लेवल आहे. या खाली जर मार्केट तुटलं मित्रांनो तर मार्केट डायरेक्ट पोहोचेल आणि ते पोहोचेल मित्रांनो पंचवीस हजार एकशे चोवीस मित्रांनो. तर आपल्याला खूप महत्वाचा असा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल की आपल्या आराध्या सॉफ्टवेअरच्या लेवल्स या ठिकाणी आपल्याला आपल्याला Profit कमवून देतील मित्रांनो. या ठिकाणी आपल्या निफ्टी फिफ्टीच्या लेवल्स आपल्याला ड्रॉ करून ठेवायचे आहे आणि ह्या आपल्याला परवाला कामात पडणारा मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला सर्वच्या सर्व ड्रॉ करून ठेवायचे आहे आणि आपल्याला या ठिकाणी सेव्ह सुद्धा करून ठेवायची आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण सेव्ह केलेला आहे मित्रांनो. तर पुढे जाऊया आपण टेक्निकल चार्टला. त्यासाठी आपण सेन्सिबल ओपन करणार आहोत आणि सेन्सिबल मध्ये आपण लॉग इन करणार आहोत मित्रांनो. निफ्टीच्या ऑप्शन चेन मध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण आता बघूया मित्रांनो आपल्याला टेक्निकल चार्ट काय म्हणतो. त्या ठिकाणी मित्रांनो आपण सध्या निफ्टी फिफ्टीच्या चार्टला आहोत. मार्केट आहे पंचवीस हजार आठशे वरती आणि या ठिकाणी आपण पंचवीस हजार आठशे काढणार आहोत मित्रांनो. आणि या ठिकाणी पंचवीस हजार आठशे ला साठ लाख कॉल रायटर बसलेले आहेत जे मार्केटला खाली नेत आहेत आणि त्रेपन्न लाख पुट रायटर बसलेले आहेत, हे मार्केटला वर घेऊन जाणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपल्याला इथंच दिसेल मित्रांनो की या ठिकाणी कॉल रायटर पुट रायटर पेक्षा जास्त आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी मार्केट सर्व वरती जर या ठिकाणी कॉल रायटर ट्रॅप झाले तर मार्केट पंचवीस हजार नऊशे पर्यंत येणार आहे आणि सव्वीस हजाराचा आपला सायकोलॉजिकल लेवल आहे ज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॉल रायटर बसलेले आहे. जर यदा कदाचित सव्वीस हजारापर्यंत मार्केट जर पोहोचलं तर इथून आपण पी बाय करू शकतो आणि बिंदास बाय करू शकतो मित्रांनो. त्या ठिकाणी आपलं मार्केट वरच्या साईडला जाते की खालच्या साईडला जाते हे आपल्याला आपल्याला बघायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण जर पुट रायटर ट्रॅप झाले तर खालच्या साईडला आपल्याला यायचं आहे मित्रांनो आणि ते आहे या ठिकाणी पंचवीस हजार सातशे, या ठिकाणी पंचवीस हजार सहाशे आणि पंचवीस हजार पाचशे हे आपले सपोर्ट आहे मित्रांनो. या ठिकाणी मार्केट खाली येऊ शकते मित्रांनो. तर आपण या ठिकाणी बघूया या टेक्निकल चार्टला आणि आपण सोम परवाला ट्रेड करूया मित्रांनो. आता आपण जाऊया बँक निफ्टीमध्ये आणि बँक निफ्टीमध्ये आपण बघूया आपली प्रॉफिटेबल लाईन कुठं आलेली आहे. तर आपली प्रॉफिटेबल लाईन आलेली आहे बावन्न हजार नऊशे ऐंशी वर मित्रांनो, बावन्न हजार नऊशे एकाहत्तर वर या ठिकाणी मार्केट आपली प्रॉफिटेबल लाईन आलेली आहे. या ठिकाणी आपण जर प्रॉफिटेबल लाईनच्या वरच्या साईडला आहे आणि मार्केट जर वरच्या साईडला आलं तर या ठिकाणी पहिलं टार्गेट होणार आहे मित्रांनो त्रेपन्न हजार चौपन्न, दुसरं टार्गेट होणार आहे त्रेपन्न हजार शंभर आणि तिसरं टार्गेट आजचा जो हाय आहे मित्रांनो तो या ठिकाणी राहणार आहे, तो आहे त्रेपन्न हजार दोनशे तीस मित्रांनो. या ठिकाणी जर मार्केट खालच्या साईडला आलं तर पहिलं टार्गेट या ठिकाणी राहणार आहे मित्रांनो आणि ते राहणार आहे पहिलेच कॅन्डलचा जिथून स्टार्ट झालं मित्रांनो मार्केट त्या ठिकाणी खालच्या साईडला. ज्यावेळेस मार्केट इथे येईल त्यावेळेस आपण कॉल बाय करू शकतो मित्रांनो आणि आपली प्रॉफिटेबल लाईन हा आपला पहिला स्टॉप लॉस राहील मित्रांनो. या ठिकाणी आपलं टार्गेट राहील मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे मार्केट खालच्या साईडला येते की वरच्या साईडला. जर या ठिकाणी आपण मार्केट आणखी खाली जर आले तर मार्केट या ठिकाणी खालच्या साईडला येऊ शकते मित्रांनो आणि पहिली लेवल या ठिकाणी सपोर्ट आहे तो या ठिकाणी राहणार आहे आणि तो राहणार आहे मित्रांनो बावन्न हजार सहाशे शेहेचाळीस. त्यानंतर डायरेक्ट मार्केट खालच्या साईडला मूव्ह होईल आणि ते राहील बावन्न हजार एकशे शहात्तर मित्रांनो. या ठिकाणी आपण बँक निफ्टीच्या लेवल सुद्धा बघितलेले आहेत आणि आपल्याला बघायचं आहे की परवाला बँक निफ्टीमध्ये काय होणार आहे. तर आपण जाऊया आता ऑप्शन चेन मध्ये आणि बघूया ऑप्शन चेनवर आपल्याला डेटा काय दाखवतो. तर आपण या ठिकाणी सध्या बावन्न हजार नऊशे वर आहोत आणि तुम्हाला दिसेल मित्रांनो की बावन्न हजार नऊशे ला या ठिकाणी सिम्बॉल. तर मित्रांनो इथून मार्केट खूप मोठ्या प्रमाणात खाली जाऊ शकते आणि जवळपास बावन्न हजारापर्यंत मार्केट खालच्या साईडला मूव्ह होऊ शकते मित्रांनो. हे लक्षात ठेवायचं आहे. त्रेपन्न हजारावर सुद्धा या ठिकाणी भरपूर काही मेक अँड ब्रेक लेवल आहे. तशीच त्रेपन्न हजार आणि बावन्न हजार नऊशेच्या दरम्यान टफ फाईट होऊ शकते मित्रांनो. आणि या ठिकाणी खालच्या साईडला मूव्ह झाल्यास खूप मोठा फ्लो मार्केटमध्ये होऊ शकते मित्रांनो. आणि जर मार्केट वरच्या साईडला निघाले तर त्रेपन्न हजारापासून वरच्या साईडला मूव्ह होऊ शकते आणि त्रेपन्न हजार आठशे आणि त्याच्या वरती सुद्धा मार्केट मूव्ह होऊ शकते मित्रांनो. तर मित्रांनो इलेक्शन भारतामध्ये होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहे. या ठिकाणी आचारसंहिता लागण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहे. त्यामुळे रिस्क कमी घेऊनच मार्केटमध्ये आपण खेळ खेळावा. कोणीही मार्केटमध्ये डायरेक्ट घुसू नये, कारण त्यामध्ये जास्त नुकसान होण्याचा जास्तीत जास्त या ठिकाणी चान्स असतो. जास्तीत जास्त मार्केट हे व्होलाटाईल असू शकते मित्रांनो, कारण ज्यावेळेस हे सिम्बॉल्स या ठिकाणी आपल्या चार्टवर दिसतील तर त्यावेळेस मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात व्होलाटाईलचं प्रमाण वाढेल आणि या व्होलाटाईल मार्केटमध्ये या ठिकाणी आपण कधीही एंट्री करू नये मित्रांनो. आणि यामध्ये जर करायची असेल तर एका विशिष्ट लेवलला ती एंट्री करून एका विशिष्ट लेवलला एक्झिट करणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि मराठी माणसापर्यंत चोड पोहोचवा. धन्यवाद.